बीडमध्ये निर्माण झालेल्या स्थितीवरून पोलिसांनी सामान्य माणसांना आवाहन केलंय. सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट करू नका, दहशत किंवा भीती निर्माण होईल अशा पोस्ट करू नका, बीड पोलिसांनी असं म्हणत स्थानिकांना आवाहन केलं आहे. या संदर्भात स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, ते आपल्याला अधिक माहिती देत आहेत. स्वानंद, आक्षेपार्ह पोस्ट असतील किंवा मग भीतीदायक कोणत्याही पोस्ट व्हायरल करू नका असं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे बीडवासियांना.
वर्षा, नक्कीच गेल्या काही दिवसात जे काही बीड जिल्ह्यात सुरू आहे त्या अनुषंगानेच आणि अंजनी दमानिया यांनी काही परळीतील जे बंदुकीचे व्हायरल व्हिडिओज होते हे ट्विट केले होते, यानंतर याबाबत कारवाई करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने आता बीड पोलीस अलर्ट झालेले दिसून येत आहेत.
हम्म
बीडचे जे नवीन पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत यांनी याबाबत आदेश काढलेले आहेत. या आदेशात असं म्हणलेलं आहे की सोशल मीडियावर आक्षेपार्ह किंवा भीती निर्माण करणारे कुठलेही पोस्ट टाकू नयेत आणि हे पोस्ट टाकणाऱ्यांना आम्ही कुठलीही गय करणार नाही, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि याबाबत आता स्वतः पोलीस प्रशासन कडक कारवाई करण्याच्या करत आहे. सोबतच जर जर या याबाबत कुणी ही केल्यास त्याची गय केली जाणार नाही असंही पोलीस अधीक्षकांनी म्हणलंय. वर्षा.
निश्चितच स्वानंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.